खासदार रक्षा खडसे यांचा राजकीय प्रवास कोथळीच्या सरपंच ते केंद्रीय मंत्री. जळगावच्या राजकारणाचा अविभाज्य भाग असलेल्या खडसे कुटुंबियांच्या भूमिका हा नेहमीच चर्चेचा विषय ठरतात. नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील एन डी ए सरकारचा आज शपथविधी होणार आहे. यात रक्षा खडसेंची वर्णी लागली आहे. केंद्रीय मंत्रिपदाची लॉटरी लागलेल्या रक्षा खडसे यांची राजकीय कारकीर्द जाणून घेऊया. दरम्यान रक्षा खडसे यांचा जन्म बारा मे एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी झाला होता. महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांचे लग्न एकनाथ खडसेंचे दिवंगत पुत्र निखिल खडसे यांच्याशी झाले होते. निखिल खडसे यांनी आत्महत्या केल्यानंतर रक्षा खडसे यांनी राजकारणात पाऊल ठेवले. त्यांनी कोथळीच्या ग्रामपंचायतीच्या सरपंचपदापासून ते राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. एकनाथ खडसे यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिल्यानंतर रक्षा खडसे यांनी भाजपमध्ये राहत पक्षाचे काम सुरू ठेवले व मी भारतीय जनता पक्षातच राहणार आहे, भाजपला सोडणार नाही असं त्यांचं म्हणणं होतं. एकनाथ खडसे यांनी त्यांच्या व्यक्तिगत कारणामुळे भाजपला सोडचिठ्ठी दिली आहे. मला भाजपमध्ये कुठलाही त्रास नाही असे रक्षा खडसेंनी म्हटले होते. दोन हजार अकरामध्ये झालेल्या विधान परिषदेच्या जळगाव स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत मनीष जैन यांनी एकनाथ खडसेंचे दिवंगत पुत्र निखिल खडसे यांचा पराभव केला होता. तेव्हापासून जैन आणि खडसे यांच्यात कट्टरवाद सुरू झाला होता. विधान परिषद निवडणुकीतील पराभवानंतर वर्षभरातच निखिल खडसेंनी आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली. तेव्हापासून जैन आणि खडसेंमधील वाद विकोपाला पोहोचला होता. रक्षा खडसे यांनी दोन हजार चौदाच्या निवडणुकीत एक प्रकारे आपल्या दिवंगत पतीच्या पराभवाचा वचपा काढला होता. दोन हजार चौदामध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी रावेर मतदारसंघातून मनीष जैन यांना राष्ट्रवादी उमेरी राष्ट्रवादीची उमेदवारी मिळाली होती. भाजपकडून हरिभाऊ जावळे यांना उमेदवारी मिळाली होती. अशात ईश्वरलाल जैन यांनीही निवडणूक खडसे विरोधात असती तर मजा आली असती असं वक्तव्य केले होते. खडसेंनी ते मनावर घेतलं. विधानसभेचे तत्कालीन विरोधी पक्षनेते आणि प्रदेश भाजपातील महत्त्वाचे नेते म्हणून खडसेच्या शब्दाखातर हरिभाऊ जावळेंची उमेदवारी रद्द झाली. त्यांच्याऐवजी खडसेंच्या सून रक्षा खडसे यांना भाजपने उमेदवारी जाहीर केली. या निवडणुकीत रक्षा खडसे यांनी मनीष जैन यांचा दणदणीत पराभव केला होता. रक्षा खडसेंचे राजकीय कार्य पुढीलप्रमाणे. जळगाव जिल्ह्यात मुक्ताईनगरमधील कोथळीच्या सरपंच पद म्हणून त्यांनी राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. जिल्हा परिषद जळगाव जिल्हा सदस्य आणि अध्यक्ष, सभापती, आरोग्य विभाग, शिक्षण क्रीडा समिती, जिल्हा परिषद जळगाव येथे राहून गेल्या. दोन हजार चौदा ते एकोणीसपर्यंत पहिल्यांदा खासदार राहिल्या. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चौदा ते त्यानंतर ते दुसऱ्यांदा खासदार होत्या आणि दोन हजार चोवीस साली म्हणजे ह्या निवडणुकीत तिसऱ्यांदा खासदार म्हणून निवडून आले आहेत व यावेळी ते केंद्रात मंत्री होत आहे. Maharastra Satyashodhak news वृत्तसेवा.